Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यामध्ये प्रोबेशनरी कलेक्टर म्हणून कार्यरत पूजा खेडकर यांच्यामुळे दिव्यांगांची बदनामी होतीये. त्यामुळे ही बदनामी थांबवण्याकरिता महामहिम राष्ट्रपती नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री, राज्यपाल यांना विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग संस्थेच्या वतीनं तातडीचं निवेदन असून पाटोळे तहसीलदार खामगाव बुलढाणा यांच्यामार्फत देण्यात आलंय. आपल्या देशातील महाराष्ट्र राज्यात पूजा खेडकर या I S अधिकारी म्हणून रुजू झाल्यात. त्यांच्यामुळे कर्तव्यावर रुजू झाल्यानंतर विविध चर्चा विशेषतः दिव्यांगत्वामुळे होत आहेत. त्यांच्या सदर कागदपत्राच्या कार्यशैलीमुळे विशेषतः दिव्यांग प्रमाणपत्र ज्यामध्ये अस्थिव्यंग, अल्पदृष्टी आणि मानसिकतेच्या असलेल्या प्रमाणपत्राच्या सत्यता किंवा असत्यतेमुळे संपूर्ण वास्तविक असलेल्या दिव्यांगांची बदनामी तसेच राज्य देशाची बदनामी होतीये. या त्यांच्या कृतीची वस्तुनिष्ठ चौकशी खुल्या प्रकारात करत सीसीटीव्हीच्या समोर तसेच दिव्यांग प्रतिनिधी समक्ष करण्यात यावी. तसेच ही चौकशी आणि त्यांच्यावर होत असलेल्या इतर आरोपांची चौकशी करण्यात यावी. त्यापूर्वी त्यांना सरकारी म्हणजे जनतेच्या पैशातून वेतनासह इतर सोयीसुविधांचा त्यांना लाभ देऊ नये आणि त्यांच्यावरील असलेले आरोप सिद्ध झाल्यास त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात येऊन कठोरात कठोर कार्यवाही करावी. तसेच याच कॅडरमधील असलेले अधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगातील असलेले अधिकारी जे दिव्यांग म्हणून लाभ घेत आहेत त्यांचीही खुली चौकशी करत रास्त कार्यवाही करण्यात यावी. अशा वास्तविक वंचित असलेल्या दिव्यांगांच्या हक्कावर गदा आणणारे अधिकारी, कर्मचारी आणि कायदेशीर कारवाई करण्यासाठी हे तातडीचे निवेदन देण्यात आले. यावेळी विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, शत्रुघ्न इंगळे, मोहम्मद रईस हे हजर होते. तर निवेदनाच्या प्रती राज्य मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य, मुंबई लोकसेवा आयोग, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, मुंबई यांना पाठवण्यात आलाय. वरील प्रकरणासारखे बुलढाणा जिल्ह्यातही खोटे दिव्यांगांचे अनगिनत प्रमाणपत्र देऊन काही शासकीय यंत्रणात पैशाच्या बळावर शासकीय नोकरीचे लाभ घेणाऱ्यांची, त्यांना दिव्यांगांचे खोटे प्रमाणपत्र पडताळणी करून देणाऱ्यांचीही उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करून जे खरंच दिव्यांग आहेत अशांना त्यांच्या अधिकारातील शासकीय नोकरीचा लाभ मिळावा अशी तक्रारकर्त्यांची प्रशासनाकडे मागणी आहे. City news Buldhana.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.